दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ करी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुनी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादिजती प्रवृत्त केले
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय महावेतालविकाय महायोगिने अवधूताय अनुसयानन्दवर्धनाय अत्रिपुत्राय ओम भवबन्धविमोचनाय पोषय परमन्त्र परयन्त्र परयन्त्राणि सिद्धेन निग्रहान् निवारय निवारय व्याधीन् विनाशय विनाशय हर हर दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय चित्तं तोषय तोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्ववल्लभस्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा. आग्नेयः पुरुषो रक्तः सर्वदेवमरोग्रः धूम्रकेतुर्योऽध्यक्ष तस्मै नित्यं नमो नमः. सप्तहस्तशृङ्गः सप्तजम्भोद्विशीर्षः कृपाप्रसन्नवदन सुखासीनः सुरेन्द्रः स्वाहां दक्षिणे पार्श्वे देवीं वामे सुधां तथा बिभ्रद्दक्षिणान्ते शक्तिमन्नमसृजं ध्रुवं तोमरं वैद्रं वामैर्घृतपात्रं च धारयन् मेषारूढो जलाबद्धो गौरवर्णो महोजसः.
तुळजापुरीकर शुद्धी तांबुल निद्रा माहुरी तुम्हीच ना.
देवदेवेश श्रीयावाहितदेवताभ्यो नमः.
करुणी समाधी
श्रीमदत्तात्रेयाद्यावाहितदेवताभ्यो नमो नमः. आसनस्थाने अक्षतां समर्पयामि. पाद्यं ग्रहण देवेश सर्वक्षेम समर्थभो भक्त्या समर्पितं देव लोकनाथ नमोस्तुते. श्रीमदत्तात्रेयाद्यावाहितदेवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घं प्रतिगृह्यताम्. श्री दत्तात्रेयाद्यावाहितदेवताभ्यो नमो नमः. तयोः अर्घं समर्पयामि. कर्पूरैकं कर्पूरवासिन्दूरं मन्दाकन्यासमारसमाचमदानजनाथमया श्रीयावाहितदेवताभ्यो नमो नमः.
जन्मताच ओंकार जपोनी मौन धरियले तुम्हीच ना.
अर्घान्तरेणाचमनीयं समर्पयामि. गंगा सरस्वती रेवा पयोष्णीन नर्मदा जलैः स्नापितोऽस्मया देव तथा चान्यं श्री आवाहित दत्तात्रेयाद्यावाहितदेवताभ्यो नमो नमः.
मौजी बंधनी वेदवदोनी जननी सुखविली तुम्हीच ना.
स्नानीयं समर्पयामि. अथ पञ्चामृतैः स्नपयिष्ये. पयोदधिघृतं चैव मधुशर्करया हरिं स्नापयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर.
चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरुवंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना.
श्रीमदत्तात्रेयाद्यावाहितदेवताभ्यो नमः. संयुक्तपञ्चामृतस्नानं समर्पयामि. संयुक्तपञ्चामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना.
शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि.
पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना.
पयादिपञ्चामृतस्नानं समर्पयामि. पयादिपञ्चामृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि.
बेल उपटुनी विप्रा द्विधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की.
संयुक्तमन्त्यामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. कर्पूरवासं कर्पूरैलासमाजितं सुगन्धिद्रव्यं गन्धोदकं मया शुद्धस्नानार्थं प्रतिगृहीतां श्रीमदत्तात्रेयादेवाय नमो नमः. षष्ठगन्धोपूजादि नमस्कारान् समर्पयामि.
आत्ता जो अग्नी आपण निर्माण केला अग्निमंथनातून, असा पहिल्याच प्रयत्नामध्ये क्वचितच ठिकाणी अग्नी येतो.
नमस्करोमि. अभिषेके विनियोगः.
किमान आम्हाला हे ह्याच्यातून अग्नी तयार करायला दोन ते अडीच तास लागतात कमीत कमी.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय महामंत्रस्वरूपाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय महामन्त्रानन्दाय मंत्रसारूपाय महामृत्युंजयाय महादेवाय अनश्वराय सर्वेश्वराय.
आणि पहिल्या ह्याच्यात क्वचितच जागा चांगली असेल किंवा ज्या जागेची शक्ती पवित्रता जर तेवढी असेल तरच त्याच्यामध्ये एवढा लवकर अग्नी तयार होतो.
ओम भव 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 भवभयनाय ह्रीं श्रीं ह्रीं महादाय महावीराय मृत्युंजयकाय निषूदनाय सर्वदोषोपशमनाय श्री महासंकल्पराय नमो भूं विराजदेवताय वषट वशीकर वशीकर साधय साधय.
नाहीतर सोपी गोष्ट नाही आहे की घर्षणातून अग्नी तयार करणे. तुम्ही सहजा कधी पण लाकडावर लाकूड घासून बघा, कधी लवकर अग्नी तयार होत नाही. एवढा लवकर अग्नी तयार होणं, इथं होत असलेलं सेवा कार्य, धर्मकार्य, तसेच घडत असलेल्या सर्व विविध प्रकारचे याग, याच्यामुळं ह्या जागेची ताकद शक्ती फार मोठी आहे.
ओम विदवे विदवे फट उच्चाटय उच्चाटय ठः ठः स्फोटय स्फोटय. हे भय मारय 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 मारय. पोषय पोषय करय मारय.
त्यामुळे एवढा लवकर ह्या ठिकाणी अग्नी निर्माण झाला आहे. म्हणजेच आपल्या सर्वांवर महाराजांचा आशीर्वाद आहे, हे त्यामागचं एक जागृत आपण हे म्हणूया.
निवारय निवारय निवारय. दुःखं हर हर. दारिद्र्यं विद्रावय विद्रावय. देहं पोषय पोषय. चित्तं पोषय पोषय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सर्वमङ्गलस्वरूपाय सर्वमङ्गलस्वरूपाय सर्व.
दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिधले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायं देवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्व हराया तुम्हीच ना. साठ वर्षे वांझेसी दिधले कन्यापुत्र हि तुम.